नमस्कार, आता आपण पालघरमध्ये उपस्थित आहोत. गेल्या काही दिवसांमध्ये पालघरमध्ये भाजप आणि शिंदे गट यांच्यामध्ये कुठेतरी खिंडार पडले असल्याची चर्चा ही जोराने होऊ लागलेली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी एका भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी बोलत असताना आपल्या भाषणामध्ये असं म्हटलं की गेल्या जे लोकप्रियता प्रत्येक नेत्यांनी मिळवलेली असते, प्रत्येक मंत्र्यांनी मिळवलेली असते, ती आपल्याला जपता आली पाहिजे, प्रत्येकाला ते जमत नाही असं म्हणून कुठेतरी तेव्हा एकनाथ शिंदे यांचं नाव जे आहे ते घेण्यात आलं आणि त्यानंतर ही हे वाक्य देण्यात आलं आणि संपूर्ण चर्चेला जे आहे ते उधाण आलं. आणि ह्याच्यानंतरच काही दिवसांनंतर या संपूर्ण चर्चा सुरू असतानाच, हा संपूर्ण गदारोळ सुरू असतानाच याच्यामध्ये पुन्हा एकदा नवीन चर्चा उफाळू लागल्या की वसई विरार महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार हे दादा भुसे यांचे जावई असताना देखील त्यांच्यावर ईडीची रेड पडली आणि त्यांना अटक झाली आणि आत्ता त्यांच्या कोठडीमध्ये देखील, कोठडीच्या काळामध्ये देखील वाढ होत चाललेली आहे. म्हणजे कुठेतरी एकनाथ शिंदे यांच्या गटातील मंत्री असूनही नातेवाईक एक आयुक्त अनिलकुमार पवार यांना सुटका मिळत नाहीये, ह्यांना कोणतीही प्रकारची सवलत दिली जात नाहीये आणि कठोरची कठोर कारवाई केली जात आहे. त्यामध्ये कुठेतरी शिंदेंना अडचणीत आणायचं का अशा देखील बातम्या रंगू लागल्या होत्या. परंतु त्यानंतरच काही दिवसांनीच आता पुन्हा एकदा जे आहे ते शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या काही कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांनी, कट्टर पदाधिकाऱ्यांनी जे आहे ते भाजपामध्ये प्रवेश घेतला आणि हा असा तसा नव्हता तर भव्य असा पक्षप्रवेश होता. त्यानंतर मोठ्या प्रमाणात शिंदे गटाला पालघरमध्ये गळती लागली. यानंतरच जे आहे ते पालघरचे आमदार, शिंदे गटाचे आमदार राजेंद्र गावित आणि पदाधिकारी कुंदन संके यांनी एकत्रित येऊन पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये भाजपला मोठ्या प्रमाणात डिवचण्यात आलं. त्यांचं असं म्हणणं होतं की भाजपातून काही पदाधिकारी, काही कार्यकर्ते शिंदे गटात येऊ इच्छितात, परंतु धर्मवीर दिघे यांची शिकवण असल्याकारणाने आम्ही धर्म पाळतो, टाळी एका हाताने वाजत नाही, त्याचप्रमाणे आम्हाला आता आव्हान करू नका आणि असे विवि विविध वाक्य जी आहेत ते आपल्या पत्रकार परिषदेतून मांडण्यात आली. त्यानंतर हे स्पष्ट झालं की भाजप आणि शिंदे गटाला पालघरमध्ये कुठेतरी खिंडर पडत चाललेली आहे आणि या संपूर्ण मुद्द्यानंतर पालघरच्या निवडणुका, पालघरमध्ये देखील निवडणुका लागणार आहेत. वसई विरारमध्ये देखील अशी अनेक नावं आहेत जी आधी विविध पक्षांमध्ये होती, मग ती एकनाथ शिंदे गटामध्ये आली आणि एकनाथ शिंदे गटामधून जर ती भाजपात गेली तर याचा मोठा परिणाम जो आहे तो एकनाथ शिंदे गटाला या पा- वसई विरार महानगरपालिकेमध्ये देखील होऊ इच्छितो. गेल्या काही दिवसांपूर्वी जे आहे ते वसई विरार महानगरपालिकेची प्रभाग रचना जी आहे ती जाहीर झाली आणि त्याच्यावर हरकती दाखल करण्याची तारीख देखील चार सप्टेंबर ही ती जाहीर झालेली आहे. त्यामुळे सगळे कार्यकर्ता पदाधिकारी आहेत जे आता तयारीला लागलेले आहेत, परंतु तयारीला लागल्यानंतरच आता विविध नावं देखील समोर येत आहेत. बहुजन विकास आघाडीचे ज्येष्ठ असे नेता सुदेश चौधरी हे आधी शिवसेनेमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला होता जेव्हा उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं आणि त्यानंतरच त्यांनी एकनाथ शिंदे या गटामध्ये प्रवेश केला. परंतु आता अशी चर्चा रंगत चालली, जेव्हा भाजपची सत्ता आली तेव्हा ते भाजपच्या मार्गावर आहेत आणि बहुजन विकास आघाडीचे हे ने, जे ज्येष्ठ नेता होते सुदेश चौधरी यांची पकड राजकारणात खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे जर ते भाजपात जातात तर कुठेतरी त्या आजूबाजूच्या परिसरांची जागा देखील शिंदे गटाला मिळणार नाही, ती देखील भाजपाला मिळेल आणि अखेर वसई विरारमध्ये कुठेतरी आपला महापौर बसवायचा, पस्तीस वर्षांची सत्ता मोडून काढायची, यावर कुठेतरी भाजपला हे सोपं जाईल. आणि या संपूर्ण चर्चांमध्ये आता पालघरमध्ये भाजपा वर्सेस शिंदे गट आता सुरू झालेला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी अशाच काहीच्या बातम्या देखील समोर आल्या होत्या आणि या संपूर्ण बातम्यांचं समीकरण मिळून जे ती पत्रकार परिषद घेण्यात आली, गणेश नाईक यांच्या या वाक्यानंतर आणि भाजपामध्ये झालेल्या पक्षप्रवेशानंतर शिंदे गटाकडून आलेले हे वाक्य काय आहेत आपण जाणून घेऊया आणि ऐकूया. यावर आता आमदार त्याचबरोबर या ठिकाणी पदाधिकारी असलेले कुंदन संखे यांना यावर काय म्हणायचं आहे.
माझे मित्र, म्हणजे ज्यावेळेला मी पालकमंत्री होते सावरांचे वडील त्यावेळेला डीपीसी मध्ये असायचे. वनगा, सावरा, आणखी कोण कोण, हा एकनाथ शिंदे पण ऐकला का? आता बाब अशी की प्रत्येकाच्या नशिबाची लॉटरी लागते का त्याला? अरे एकनाथ शिंदे लॉटरी लागते, आनंद आहे त्या गोष्टीचा. पण माझं म्हणणं आहे की कमवलेलं टिकवा टिकवता आलं पाहिजे. काय बोललो मी? किती कमवलं त्याच्यापेक्षा नाही, किती कमवलं आणि कसं कमवलं आणि कसं टिकवलं हे जनसामान्याची नजर असते.
बघा, प्रकाश निकमचे मी म्हणत नाही आमचे एक मित्र आहेत होते असं म्हणूया आपण, परंतु त्यांना मी शुभेच्छा देतो. कारण आणि मला नवल आम्हाला असं नवल वाटतं की ज्या भारतीय जनता पक्षाने विक्रमगड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रकाश निकमांवर कारवाई करावी याकरता शिवसेनेकडे आग्रह धरला आणि त्यामुळे ज्या गोष्टीचा उल्लेख प्रकाश निकमाने आता त्यांच्या त्या मुंबईच्या सभेमध्ये उल्लेख केला की माझं निलंबन केलं, ते आग्रह भाजपने धरला होता निलंबन करण्याचा, म्हणून शिवसेनेने निलंबन केलं, कारण महायुतीमध्ये घट्ट नाळ बांधली जावी म्हणून. त्याच प्रकाश आमचे मित्र प्रकाश निकम यांना भाजपाना घ्यावंसं वाटतं हे मला म्हणजे विचार करायला लावण्यासारखं आहे आणि मला वाटतं एक थोडंसं हास्यास्पद सुद्धा आहे. आणि मला वाटतं आता भारतीय जनता पक्षांसोबत त्यांनी चांगलं काम करावं. विक्रमगडचे सर्व आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे प्रकाश निकमांना चांगलं सहकार्य करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. शिवसेना समर्थ आहे आणि जर असं कोणी म्हणणं वाक्य आम्हाला आमच्या वरिष्ठांचं आणि शिंदे साहेबांचं नेहमीच असं म्हणणं असतं की कुठेही चुकीचं वाक्य करू नका, परंतु या माध्यमातून जर कोणी आम्हाला डिवचणार असेल तर ते अजून बच्चे आहेत. शिवसेना ही एक एका हाती या महा पालघर जिल्ह्यावर आणण्याची ताकद ठेवते आणि आमचे सन्माननीय आमदार असतील, आमचे सन्माननीय पदाधिकारी असेल, युवा सेना असेल, महिला आघाडी आमची सक्षम आणि भक्कम आहे. आणि शिवसेनेला पालघर जिल्ह्यातील सर्व मच्छीमार बांधव असेल, ओबीसी बांधव असेल किंवा आदिवासी बांधव असेल यांचा भक्कम पाठिंबा आहे. आम्ही अजूनही चुकीचं वक्तव्य करणार नाही, परंतु जर कोणी असं म्हणत असेल की आम्ही एकट्याच्या जीवावर निवडून येऊ, शिवसेना आहे ही ही बाळासाहेबांची शिवसेना, दिघे साहेबांची शिवसेना आहे. नेतृत्व शिंदे साहेब करतायत. त्यांनी त्यांच्या वाक्याला आणि अशा व्यक्तींना समज देण्याची गरज, त्यांच्या कारवाई करण्याची गरज आहे. आदरणीय फडणवीस साहेब साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी अशा व्यक्तींवर कारवाई करण्याची गरज आहे जे वाचाळवीर आहेत. कारण त्यांचं नेहमी वक्तव्य आदरणीय फडणवीस साहेबांचं असतं की प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्यांनी चुकीचं वक्तव्य करू नये, त्यांनी त्यांना समज द्यावी आणि त्यांना पहिलं डहाणू विधानसभेमध्ये नीट लक्ष द्यायला सांगावं. आता आजच्या ह्या ह्याच्यामध्ये जी काही प्रवेश केले गेले ह्याच्यापैकी ऐंशी टक्के लोक, जी काही लोकं होती, काही लोकं होती, ही शिवसेना आमच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचीच घेतली गेली. आणि असं जर आपण कोणालाही सांगून की आम्ही तुम्हाला हे करतो तेव्हा ते करतो असं सांगून जर घेणार असेल तर आता आम्ही शिवसेनेला त्यांनी वाट मोकळी करून दिली आहे ना. कारण तुम्ही त्या महायुतीच्या धर्माला कुठतरी मला वाटतं ती काळजी आदरणीय चव्हाण साहेबांनी घ्यायला हवी होती, कारण त्यांच्याकडे आम्ही वेगळ्या नजरेने बघतो. त्या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ही गंभीर बाब आम्ही मला वाटतं आदरणीय फडणवीस साहेबांनी लक्षात घ्यावी की पालघरमध्ये घडला आजचा प्रकार हा महायुतीच्या प्रेमामध्ये मिठाचा खडा टाकणारा आहे आणि महायुतीची जी घट्ट वीण ही जी पालघर जिल्ह्यामध्ये आतापासून सुरू होती ह्याच्यामध्ये कुठेतरी ह्या गोष्टीमुळे लोकांना उगाच चर्चेला उदा हे दिलेलं आहे. आणि भाजपाचे अनेक चांगले कार्यकर्ते जे प्रत्येक पक्षामध्ये अशी काही मंडळी असतात की ज्यांचं कधी कधी समाधान होत नसतं आणि ते थोडं आपल्या पक्षाशी नाराज नसतात, परंतु त्यांच्या अपेक्षा जास्त असतात. असे सर्व अपेक्षित किंवा उपेक्षित लोक भाजपाचे सुद्धा आमच्याकडे दरवर्षी त्यांच्या घराणं मांडत असतात. आता त्यांना पण त्यांना आम्हाला दिलासा द्यावा लागेल ना शेवटी. जर आमची काळजी, आमच्या कार्यकर्त्याची काळजी भाजपा घेणार असेल तर भाजपाच्या लोकांची काळजी कार्यकर्ती शिवसेनेने घ्यावी लागेल आणि ती आम्ही घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू पुढच्या भविष्यामध्ये. त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी मला वाटतं आज त्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की मला माझ्यावर अन्याय झाला तर आम्हाला पहिल्यांदा असं वाटतं की ज्याला जिल्ह्यातलं सर्वोच्च पद ज्या पक्षाने दिलं त्याच्यावर अन्याय जेव्हा होतो तेव्हा कार्यकर्त्याला कार्यकर्त्याला अन्याय कशा प्रकारे मिळू शकतो हा संशोधनाचा विषय आहे. कुठल्याही कोणालाही पक्ष वाढवायचा अधिकार शंभर टक्के आहे, कारण पक्ष हा आमच्याही पक्षामध्ये बरेच पक्षप्रवेश आतापर्यंत झाले आहेत. परंतु हे होत असताना आम्हाला ह्याच्यामध्ये जी गोष्ट जाणवली ती ही होती की जी महायुती अत्यंत घट्टपणे ह्या महाराष्ट्रामध्ये काम करते आणि ज्या पद्धतीने गेल्या तीन वर्षांपूर्वी महाराष्ट्राचे लोकाभिमुख नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी जे बंड पुकारलं आणि त्याच्यातून या महायुतीने अत्यंत चांगलं काम तीन वर्षामध्ये केलं आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये दोनशे बत्तीस आमदारांचं बळ या महायुतीला मिळालं, ज्यामध्ये सन्माननीय आमची इथे गावित साहेब सुद्धा आहेत, तरेसाहेब आहेत आणि भाजपाचे पण तीन आमदार ह्या पालघर जिल्ह्यामधले आहेत. दुर्दैवाने भाजपाच्याच जिल्हाध्यक्षाच्या गोष्टींमुळे डहाणूमध्ये त्यांची सीट पडली, म्हणजे ज्या भागातील जिल्हाध्यक्ष राहतात, तरीसुद्धा महायुती ही अत्यंत चांगल्या प्रकारे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या पा महाराष्ट्रामध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्येही काम करते. अशा वेळेला जेव्हा पहिल्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, जे सध्या महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आहेत आणि वास्तविक ही महायुती अजून घट्ट करण्याकरता चव्हाण साहेबांच्या हातून प्रयत्न होण्याची आम्हाला अपेक्षा आहे, कारण आम्ही त्यांचा आदर करतो. अशा वेळेला त्यांच्याच नेतृत्वाखाली शिवसेनेतल्याच पक्षातले जर काही लोक घेणार असेल तर मला वाटतं ही आमच्याकरता विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी या माध्यमातून आम्ही आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या या माध्यमातून लक्ष वेधू इच्छितो की ही गोष्ट जरी छोटी असली आणि तरी पण ही गंभीरपणे घेण्याची गरज आहे, कारण आमच्याकडे सुद्धा भाजपाचे अनेक लोक हे पक्षप्रवेश करण्याकरता गेल्या कित्येक महिन्यांपासून आमच्याकडे येत आहेत, परंतु आम्ही महायुतीचा धर्म पाळतो. परंतु ह्या एका गोष्टीमुळे आता आम्हालाही तो विचार करावा लागेल, कारण शेवटी जेव्हा एका बाजूने एक टाळी वाजते तेव्हा दुसऱ्या बाजूने टाळी ती वाजली पाहिजे. परंतु आम्ही महायुतीमध्ये कुठेही मिठाचा खडा पडू नये याच्याकरता आम्ही प्रयत्नशील असतो, कारण शेवटी या महायुतीच्या भाज खासदारकीच्या यशामध्ये महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचा, म्हणजे शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी रिपाई असेल, या सर्वांचा वाटा आहे. आणि महायुतीच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण सहापैकी पाच ठिकाणी महायुतीचे फक्त त्यांचे जे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्षांचं फक्त कार्यक्षेत्र वगळलं तर इतर सर्व ठिकाणी महायुतीच्या कार्यकर्त्यांमुळे आमदार निवडून आलेले आहेत. पण ही गोष्ट आज आम्हालाही ह्या गोष्टीमुळे आज आमचाही मार्ग मोकळा झालेला आहे. आणि फक्त या माध्यमातून एवढी विनंती आहे की आम्हाला भारतीय जनता पक्षाविषयी आदर आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांविषयी आदर आहे, परंतु मला वाटतं की चव्हाण साहेबांनी याची काळजी घ्यायला पाहिजे होती की शेवटी महायुती घट्ट राहिली पाहिजे, ती पुढे गेली पाहिजे. परंतु नक्कीच आम्ही याच्यापुढे जे आमच्याकरता ही मार्ग मोकळा झालेला आहे आणि पक्षप्रवेशाकरता आम्ही यापुढेही आमचा आम्हाला वाट मोकळी करून दिली असं म्हणायला गेलं तर काय हरकत नाही.
पुन्हा जर भारत भारतीय जनता पार्टीचे जे जिल्हाध्यक्ष आहेत भरत राजपूत, ते महायुतीमध्ये नेहमी नेहमी मिठा मिठाचा खडा जो टाकतात त्याविषयी आपण काय सांगाल?
नाही, मला त्यांचा त्यांचं मी एक स्टेटमेंट ऐकलं.
प्रत्येक वेळी त्यांचं स्वयं बघावं, स्वयं याच्यावरती आम्ही निवडणूक लढू असं नेहमी नेहमी सांगितलं जातं.
त्या मी ह्याच हेमेंद्र पाटलांच्या वक्तव्यावर जातो सांगतो की भरत राजपूतने सरळ सरळ सांगितलं की पालघर जिल्ह्यामध्ये शंभर टक्केपैकी ऐंशी टक्के मत हे जागा ह्या भार जनता भारतीय जनता पार्टी जिंकेल आणि फक्त वीस टक्केपैकी जागा तुम्हाला आणि राष्ट्रवादी, ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आम्ही अजूनही असं म्हणतो की शंभर टक्के जागा महायुती जिंकेल, पण दुर्दैवाने आमचे मित्र भाजपाचे जिल्हाध्यक्ष यांनी त्यांच्याच मतदारसंघामध्ये जर लक्ष दिलं असतं तर भाजपाची आमदारकीची सीट लागली असती. लोक असं म्हणतात की थोडं दुर्लक्ष केलं, त्यामुळे पक्षामध्येच राहून पक्षाची जर चांगल्या प्रकारे जर मोठ बांधली असती तर आज मला वाटतं विनोद मेढा हे भाजपाचे आमदार निवडून आले असते आणि एक सीट गमावी लागली नसती. शिवसेना ही आदरणीय बाळासाहेबांच्या आणि दिघेसाहेबांच्या विचाराने चाललेला हा पक्ष आहे, हा वटवृक्ष आहे. आणि गेल्याही झेडपीच्या निवडणुकीमध्ये वीसच्या वर जिल्हा परिषद सदस्य हे शिवसेनेचे निवडून आलेत, ह्याची काळजी सर्वांनी ह्याची नोंद घेण्याची गरज आहे. हा बंदरपट्टी भाग असेल, आमचा आदिवासी समाज असेल, आमचा दलित समाज असेल, आमचा मुस्लिम बांधव असेल, ह्या पालघर जिल्ह्यातला घराघरामध्ये धनुष्य हे आदरणीय बाळासाहेबांनी पोचवलेलं आहे. आणि या आम्हाला आमच्यासोबत भाजपालाही सोबत घेऊन जायचं आहे. आम्ही असं कधीही म्हणणार नाही की दुसरा आमच्या मित्रपक्षाला कमी लेखणार नाही, परंतु आम्हाला जर कमी लेखण्याचा प्रयत्न केला तर आमची ताकद ह्या पालघर जिल्ह्यामध्ये काय हे आम्ही वेगळे सांगायची गरज नाही. आम्ही इकडचे जन्मजात आम्ही या भा जिल्ह्यातले आहोत, त्यामुळे आम्हाला शिवसेना, भारतीय जनता पक्ष पक्ष रिप राष्ट्रवादी आणि रिपाई ह्यांना सोबत घेऊन जायचं आहे. आणि इथे भाजप भाजपाची पण ताकद आहे आणि शिवसेनेची पण ताकद आहे. आम्ही कोणालाही कमी लेखण्याचा प्रयत्न करू नये आणि जी लोक कमी लेखण्याचा आम्हाला प्रयत्न कर करण्याचा प्रयत्न करत असतील त्यांची मला बुद्धीची कीव वाटे, त्यांना राजकीय समजण्याची गरज आहे.